जर विचार केला तर मला हसू येतंय कधी कधी की जे खासदाराचं आता कोणी म्हणतात की कोणी जॅक पाणी टाका काय काय म्हणतात, बरंच म्हणतात, आपल्याला कोणावर टीका करायची नाही. तसले काम तर आमचे चिल्लर चिल्लर कार्यकर्ते रोजच करतात. मग हे काय खासदाराचं काम नाही ते. खासदाराचं काय काम आहे? खासदाराचं काम जे आहे ती ती काम त्यांनी केलं पाहिजे. ती काम न करता कुठेतरी गल्लीबोळातले काम, जे की ग्रामपंचायतच्या सदस्याचं काम असेल किंवा इतर लोकांचं काम असेल, ती कामाचं क्रेडिट ती घेत असतील तर हे आपल्या भागासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. मित्रांनो, आपण सुद्धा आता सोशल मीडियाचा जमाना आहे, फार बनवाबनवी करण्याचा काळ नाही. आपण सुद्धा विचार केला पाहिजे आपण की कोण विकास करायला लागले, कुणाचा विकासाचा विजन आहे, त्याने एक तरी युनिट आपल्या इथं चालविलंय का? एक कारखाना आपण त्यांच्या ताब्यात दिला असंच रागाच्या भरात किती बी मोठा कुलूप लागलं तरी चालतंय, पण त्यांना द्यायचं. त्यांना साधा ती कारखाना आपल्याला चालविता आला नाही. त्या कारखान्यामध्ये आपण ज्यावेळेस ती कारखाना आपल्या ताब्यातून गेला होता त्यावेळेस साडे नऊ लाख पोते साखर आपल्याला उपलब्ध होते, बग्यास उपलब्ध होतं आणि अनेक प्रकारचं मोलासेस होतं. त्याची जर कास्ट आणि ही केली तर जवळपास पाचशे साडेपाचशे कोटी रुपयाचं सामान आपण त्या कारखान्यामध्ये शिल्लक ठेवून गेलेलो होतो आणि कर्ज होतं दोनशे का अडीचशे कोटी रुपये. आणि मग हे ती कर्ज त्यांना त्या पैशाच्या ह्याच्यावर फेडता आलं नाही, कारखाना बंद पाडलं. दहा बारा वर्ष आपण ढोकी गावावाल्याने हे आपण मागे गेलो, कितीतरी आपल्या गावाचा विकास खुंटला आणि कितीतरी आपण मागे गेलो, ह्याचा पण विचार करण्याची आपल्याला आज गरज आहे. म्हणून विकासाच्या दृष्टिकोनातून जो नेता धडपड करतो, जे काम करतो, चुकत बी असेल, काम करणारा थोडंफार चुकतंय बी, पण त्याला त्याची शिक्षा न देता आपण त्याच्या पाठीमागे राहायला पाहिजे, त्याच्या कामाला प्रोत्साहन द्यायला पाहिजे, एवढंच मला या विषयाने बोलायचं आहे. आपण जर बघितलं तर या मोदी साहेबांच्या काळामध्ये कितीतरी योजना आपल्याकडे आल्या. लाडकी बहीण योजना असेल, शेतकरी योजना असेल, शेतकऱ्याला जे पैसे मिळतात ती योजना असेल, राणादादांच्या माध्यमातून अनेक वेळा आपल्याला अनुदान मिळालं, राणादादांच्या पाठपुराव्यामुळे अनेक वेळा आपल्याला पीक विमा मिळालं, त्याचं सुद्धा क्रेडिट इतर जण घ्यायचा प्रयत्न करतात. हायकोर्ट नाही सुप्रीम कोर्टापर्यंत भांडून राणादादांनी जी कामं आणले त्याचं सुद्धा क्रेडिट हे लोक घेतात. पण आपण सुद्धा आपल्याला माहित आहे की ती काम कोण कर गेले आणि कोण करत आहे. मित्रांनो, अतिशय चांगले असे उमेदवार आपल्याला दिलेले आहेत, तरुण तडफदार उमेदवार दिलेले आहेत, ज्यांचं काम करण्याची ज्यांच्यामध्ये कुवत आहे, कॅपॅसिटी आहे, असे उमेदवार आपल्या पक्षाने दिलेले आहेत. मला काही जण म्हणले की कुठला निकष लावून उमेदवारी दिले, तर मला एवढंच सांगायचं आहे की आमच्याकडे भारतीय जनता पार्टीमध्ये चार चार सर्वे होतात आणि चारही सर्वेमध्ये ह्या तिघांचं नाव पुढं आलं आणि त्या जोरावर, त्यांच्या सर्वेच्या जोरावर त्यांना उमेदवारी दिली, कुणाच्या वशिल्यावर दिलेली नाही. आणि भारतीय जनता पार्टीचा दुसरा जो निकष लावतो तो निष्ठेचा लावतो आणि मग निष्ठा आमच्या निहालबाईच्या माध्यमातून बघितलं असेल, त्यांनी निष्ठेनं तळपीनं एक संघ राहून भारतीय जनता पक्षाचं काम केलं, त्याचं फळ त्याला उमेदवारी म्हणून मिळालं. तसंच विलास रसाळ असतील, त्यांचा अख्खा खानदान डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या बरोबर पासून ते आता राणादादापर्यंत आणि त्याच्यानंतर मल्हारदादापर्यंत निष्ठेनं राहिलं, त्याचं फळ म्हणून त्यांना तिकीट मिळालं. संजू पवारचा जर विषय घेतला, एक आदिवासी समाजाचा एक चांगला उमदा आणि चांगल्या स्वभावाचा मुलगा, सगळ्यात मिळून मिसळून हसून खेळून राहणारा मुलगा म्हणून, आणि मग त्यांनी सुद्धा निष्ठेनं एकदम पक्षाबरोबर राहिले, भारतीय जनता पक्षाबरोबर राहिले, म्हणून त्याला उमेदवारी मिळाली. ह्याचा अर्थ दुसऱ्याला मिळाली असं नाही, काय दुसरे चांगले नव्हते असं नाही, ह्याच्यापेक्षा बी चांगले असतील, पण पक्षामध्ये राहत असताना सगळ्याला न्याय मिळाला पाहिजे, सगळ्याला हे मिळालं पाहिजे, सगळ्याला निष्ठेचा फळ मिळाला पाहिजे. आणि भारतीय जनता पक्ष असा एकमेव पक्ष आहे तिथं घराणेशाही चालत नाही, तिथं आपल्या कामाच्या जोरावर आपण पुढे जातो. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्यांचं ज्यांच्यावर काय अन्याय झाले त्यांना सुद्धा आपण कुठल्या ना कुठल्या माध्यमातून पक्षाला विनंती करून, राणादादाला विनंती करून त्याला न्याय देण्याचा आपण प्रयत्न करू. मला एकच म्हणायचं आहे की आपण मागे राहता कामा नये. उद्या आपली जिल्हा परिषद पंचायत समिती आपल्या फुल ताकदीनं आपल्या जिल्ह्यामध्ये येत आहे. आपलं सर्वे करा, आपले जे हे आहेत सर्वेमध्ये जे काय एक्झिट पोल आहेत ह्याचा जर आपण विचार केला तर आपल्या जिल्ह्यामध्ये थम्पिंग मेजॉरिटीनं आपली जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषदचा अध्यक्ष आपला निवडून येत आहे. पंचायत समिती आपल्या सगळ्याच्या सगळ्या निवडून येतात माहितीच्या. आणि अशा या प्रसंगामध्ये कुठेतरी आपल्याला अशी खंत वाटू नये की एवढी मोठी सत्ता ज्या पद्धतीनं आता महानगरपालिकात आली, ज्या पद्धतीनं नगर परिषदामध्ये आली, आता जिल्हा परिषदमध्ये येणार आहे, आणि आपण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडलोय कमी पडलोय याची खंत आपल्याला राहू नये. म्हणून मला विनंती करायची आहे की आपण ह्या तिघाला कुठल्याही पक्ष अफवेवर विश्वास न जाता आपण सगळ्यांनी ताकदीनं आपण ह्या तिघा चांगल्या आणि सज्जन आणि तरुण तडफदार उमेदवारांना आपण भरघोस असं मतदान करावं आणि आपण ह्यांना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये पाठवावं, जेणेकरून त्या सत्तेचा लाभ आपल्या या जिल्हा परिषद गटामध्ये आपल्याला व्हावं, आपल्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपल्या ढोकीचा विकास व्हावं. एवढंच मला या विषयी बोलायचं आहे. मित्रांनो, बोलण्यासारखं अनेक आहे. मला आमच्या मुस्लिम बांधवाला सुद्धा सांगायचं आहे, कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका. पक्ष कुठलाही वाईट नसतो. आता थोडंफार कसं असतं, आपण एखादा जी काम करतो त्याला जवळ करतो, जी नाही येत जवळ त्याला जरा लांब करतो. तुम्ही जोपर्यंत पक्षाच्या जवळ येणार नाही तोपर्यंत थोडस तुम्हाला वाटेल की आपण जरा थोडं लांब आहोत. पण ज्या आम्ही बघतोय, आम्ही पक्षाच्या जवळ जाऊन बघतोय, आम्हाला जी मान सन्मान मिळतोय ती पक्षाच्या फक्त आम्ही निष्ठेने काम करतोय म्हणून मिळतोय. तुम्हाला सुद्धा ती संधी मिळणार आहे, पण तुम्ही जवळ यायला पाहिजे, तुम्ही आम्हाला साथ द्यायला पाहिजे आणि तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्यायला पाहिजे आणि मताच्या ह्याच्यातून तुम्ही ते दाखवून द्यावं. सगळ्याच जाती धर्माच्या लोकांनी कुठलाही विचार न करता आपले उमेदवार चांगले, आपला फक्त उमेदवार फक्त कमळ आहे, कमळ आहे आणि कमळ आहे एवढंच आपण लक्षात घेऊन कुठल्याला कुठल्याही अफवाला बळी न पडता येणाऱ्या सात तारखेला आपण भरघोस असं या तिन्ही उमेदवारांना आपल्या कमळ या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने आपण विजय करावा अशी आपल्याला विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.